स्वधर्म जागृतीचा विधायक बुरुज. Analyzer News, Analyzer News.
नमो निष्कलरूपाय नमो निष्कलतेजसे नमः सकलनाथाय नमस्ते सकलात्मने नमः प्रणवाच्याय नमः प्रणवलिंगणे नमः स्रष्टादिकर्ते च नमः पंचमुखाय ते पंचब्रह्मस्वरूपाय पंचकृत्याय ते नमः. आत्मने ब्रह्मणे तुभ्यं अनंतगुणशक्तये सकलाकलरूपाय शंभवे गुरवे नमः. नमः पार्वती पते हर हर महादेव. दक्षाच्या यज्ञामध्ये सतीने आपल्या पतीची उपेक्षा आणि अवमान, स्वतःचाही अवमान सहन न झाल्यानं परत जायचं कसं आणि भगवान शिवांच्याकडं सांगायचं काय, या एका गोष्टीतून स्वतःला योगाग्नीमध्ये प्रवेश करायला भाग पाडलं. आणि आपली पत्नी योगाग्नीत जळून भस्मसात झाली आहे ही वार्ता भगवान शिवाला कळल्यानंतर संतापलेल्या शिवानी वीरभद्राची निर्मिती केली आणि या वीरभद्राला दक्षाच्या यज्ञाचा विध्वंस करण्यासाठी पाठवला. आता या दक्षाच्या यज्ञाचा विध्वंस होणार आहे याची जाणीव सगळ्यांनाच झाली आहे, सगळ्यांनाच झालेली आहे की आता गडबड होणार आहे. कारण आलाय तोच मुळात आपला भलं मोठं सैन्य घेऊन, आपला लवाजमाच घेऊन, वेगवेगळ्या देवांना घेऊन, गणांना घेऊन, प्रमथांना घेऊन जेव्हा वीरभद्र दक्षाच्या यज्ञाकडे येऊ लागलाय तेव्हा अनेकांच्या मनामध्ये भयाचं वातावरण निर्माण झालंय. इंद्र, देव, लोकपाल या सगळ्यांनी देवगुरु बृहस्पतींच्याकडं साकडं घातलंय. म्हणाले, मुनिवर काहीतरी करा, यज्ञभंग होता कामा नये. हा यज्ञभंग झाला तर काय होईल? तेव्हा बृहस्पतींनी या सगळ्यांना एक उपदेश केला. ते म्हणाले, हा यज्ञभंग नाही झाला पाहिजे हे जेवढं खरं आहे ना, तेवढंच दक्षानं काळजी घ्यायला हवी होती शिवाचा अवमान न करण्याची. शिवाच्या अवमानासह होणारा हा यज्ञ सफलच होऊ शकत नाही. तेव्हा लोकपालानो, देवानो, तुम्हाला माझा सल्ला असा आहे की तुम्ही शिवाला शरण जा. बृहस्पतींनी तर हात टेकले, पण तिकडे काही लोक होते असे की यज्ञ होईलच म्हणणारे. मग ते भृगूसारखे असतील, अजून कोणते असतील, त्यांनी हे यज्ञ करूया असं म्हणाले होते. दक्ष Daksha होताच, त्यांनी भगवान विष्णूंना गाठलं. तो म्हणाला, भगवान विष्णू तुम्ही मखत्राता आहात आणि मखत्राता विष्णूंनी माझ्या यज्ञाचं रक्षण केलं पाहिजे. प्रसन्नपणे विष्णू हसले आणि म्हणाले, दक्षा, गडबड काय आहे? मी तुझ्या यज्ञाचं रक्षण तर केलंच पाहिजे, ते माझं कर्तव्य आहे, मी ते करीनही, पण सल्ला असा आहे, बाळा तू शिवाला शरण जा, ते जास्त बरं होईल. कारण या यज्ञाला होऊ द्यायचं की नाही हे शिवाच्या हातामध्ये आहे, दुसऱ्या कोणाच्याही हातामध्ये नाही. आणि या वीरभद्राला पराभूत करणं अशक्य आहे. तेव्हा तुला सूचना आहे की तू जा आणि शिवाच्याकडं आपलं म्हणणं मांड, त्यांची क्षमा माग, तरच तुझ्या या सगळ्यामध्ये उपयोग होईल. पण Daksha ऐकतोय कुठला? ऐकणारच नाही तो. त्याच्या मनामध्ये दर्प आहे. या सगळ्यामध्ये आपल्याला एक प्रश्न पडला असेल बघा, की शिवभक्त असलेले विष्णू, बृहस्पती, इंद्र शिवाच्या शक्तीची जाणीव असताना सुद्धा दक्षाच्या यज्ञात का गेले? चौकस प्रश्न आहे ना हा, पडला पाहिजे. असा प्रश्न पडणं म्हणजे पुरोगामी होणं नव्हे हा. आणि त्या प्रश्नाचं उत्तर देणे सुद्धा आवश्यक आहे. साहजिक आहे ना की बाबा का घडलं असेल असं, का गेले असतील? नाही, मी त्याही प्रश्नाचं उत्तर देणार आहे. म्हणजे आणि त्याचं उत्तर इतरत्र कुठेही लिहिलेलं नाहीये, इकडून तिकडून आणून शोधून काहीतरी अं, द्राविडी प्राणायाम करत मी जोडलंय तोडलंय असं अजिबात नाहीये. या प्रश्नाचं उत्तर आपल्याला याच शिवपुराणात मिळतं, जो आपल्या मनात प्रश्न निर्माण होतो. एवढं तर शिवभक्त होते विष्णू, त्यांना तर एवढी कल्पना होती की शिवाचा पराभव होणं शक्य नाही, सगळ्या देवांची निर्मिती शिवानीच केली आहे, तर मग ते दक्षाच्या यज्ञात गेले कशासाठी, आपला पराभव केला कशासाठी, दक्षाला खोटे शब्द दिले कशासाठी? हे सगळा प्रश्न आपल्याला पडतो ना. त्या प्रश्नाचं उत्तर येणार आहे, पण या कथेत काय घडतंय आधी ते बघूया. काय आहे की या दक्षाला भगवान विष्णूंनी उपदेश केला, बृहस्पतींनी सांगितलं, दधीचींनी सांगितलं, खूप लोकांनी सांगितलं, पण Daksha काही ऐकायला तयार नाहीये, अजिबात ऐकायला तयार नाही. उन्माद चढला ना की माणूस दुसऱ्याचं ऐकत नाही. मी करतोय ते बरोबर आहे, मीच योग्य आहे आणि मला ज्ञान शिकवणारा मूर्ख आहे, अशी जेव्हा आपल्या मनात भावना येते ना, तेव्हा आपण दक्ष आहोत असा आपल्याला भास होत असतो. मला कल्पना आहे मी दक्ष आहे, दक्ष आहे म्हणजे माझं लक्ष आहे, मी अष्टावधानी आहे, मला ज्ञान आहे, मला हे माहित आहे, मला ते माहित आहे, मला सगळ्यातलं माहित आहे, असा भाव आला आणि यज्ञकर्म करू लागलो की त्याचा विध्वंस होतो.
त्याच्यामुळे लक्षात ठेवायचं की मला सगळं कळतं, मी सर्वज्ञानी आहे आणि ज्ञानी माणसांनी मला उपदेश केला तर तो मूर्खपणा आहे असं जो समजतो त्याच्या यज्ञाचा म्हणजे त्याच्या कर्माचा, त्याच्या पुण्यसंचयाचा, त्याच्या मोठेपणाचा ऱ्हास होत असतो. आणि तो ऱ्हास होण्यासाठी वीरभद्र जन्माला येत असतो. आपण सगळे दक्ष आहोत बरं का. थोडंफार ज्ञान, थोडीफार संपत्ती, थोडेफार अधिकार मिळायला लागले की मी वाटेल ते करू शकतो असं वाटू लागतं. आणि जेव्हा कभी कभी लगता है अपुनच साला भगवान है अशी अवस्था येते तेव्हा आपण आपल्या देवाचाच अवमान करत असतो. आणि ज्या दिवशी आपण देवाचा अवमान करतो ना त्या दिवशी फटका बसतोच, बसतो म्हणजे बसतोच. दक्षाची अवस्था ती आहे. बरं, दक्षाकडं स्वतःकडे शक्ती आहे का? नाही. तो इंद्राला म्हणतोय, तो लोकपालांना म्हणतोय, तो देवांना म्हणतोय, तो बृहस्पतीला म्हणतोय, तो विष्णूला म्हणतोय, वाचवा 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 वाचवा. आणि इकडे तर हा सगळ्या लोकांना घेऊन वीरभद्र यज्ञभूमीकडे निघालाय. बरं, सोबत कोण कोण आहे मी तुम्हाला सांगितलंय. त्यामुळे या सगळ्या माणसांच्या सोबतीमुळं काय झालंय? सोबत कोण कोण आहे? काली आहे, कात्यायनी आहे, ईशानी आहे, चामुंडा आहे, मुंडमर्दिनी आहे, भद्रकाली आहे, भद्रा आहे, त्वरिता आहे, वैष्णवी आहेत, डाकिनी आहेत, शाकिनी आहेत, बुंता आहेत, प्रमथ आहेत, ग्रहतक आहेत, कृष्णपांड आहेत, परपट आहेत, चटक आहेत, ब्रह्मराक्षस आहेत, भैरव आहेत. आता एवढ्या भयंकर लोकाला अकराळ विक्राळ रूप घेऊन निघालेला हा वीरभद्र जेव्हा चालून येतो यज्ञभूमीकडं तेव्हा हे सगळं भयंकर बघूनच अर्धे गळपटलेत. काय खरं नाही म्हणले आपलं. उंदरं आधी पळतात बघा, उंदरं आधी पळतात, तशी ही अर्धी घाबरलेली माणसं आधी पळायला लागलीत. आणि या सगळ्यांनी मिळून या युद्धभूमी, या यज्ञभूमीतून, युद्धभूमीतून नाही, अजून त्याची युद्धभूमी व्हायची राहिली आहे, सगळे निघून गेले. निघून गेल्यावरती, घाबरल्यावरती ज्यांना ज्यांना शिक्षा द्यायची आहे त्यांना त्यांना शिक्षा दिली आहे. भगाचे डोळे फोडलेत, या सगळ्यांना त्रास देत आहेत आणि ते विष्णूच्या समोर येऊन उभे राहिलेत. भगवान विष्णूला वीरभद्रांनी सांगितलंय, हे भगवान, आता मी या यज्ञाचा ध्वंस करणार आहे आणि दक्षाचा नाश करणार आहे. भगवान विष्णू शांतपणे वीरभद्राला म्हणाले, हे वीरभद्रा, तू ज्या शिवाचा अंश आहेस त्याच शिवाचा मीही अंश आहे. तू जसा शिवाचा भक्त आहेस तसा मीही शिवाचा भक्त आहे. खर तर शिव माझ्यासाठी परमपूजनीय आहेत, पण या दक्षाला दिलेल्या वचनाप्रमाणे त्याच्या यज्ञाचं रक्षण करण्यासाठीचे प्रयत्न करणे हा माझ्या कर्तव्याचा भाग आहे. अर्थात हा शिवद्रोह नाही, तर माझ्या कर्तव्याचा भाग म्हणून मी हे करणार आहे. वीरभद्र जरासा शांत झालाय आणि भगवान विष्णूंना म्हणतोय, हे भगवान, मला याचा आनंद आहे की आपण सुद्धा शिवभक्त आहात. मला हे जाणून तर खूपच आनंद झाला की आपण माझ्या इतकीच शिवाची भक्ती करता, माझ्यासारखेच एक अंश आहात. का लढताय माझ्याशी? जा ना निघून. तेव्हा भगवान विष्णू म्हणतायत की नाही, मला लढलं पाहिजे. हा, एक सांगतो, या लढाईत मी थांबेन. कधी थांबेन? जेव्हा माझं सगळं शरीर तुझ्या अस्त्रांनी भरलेलं असेल तेव्हा मी नक्की थांबेल. म्हणजे तू मार बाबा मला, तुझ्या अस्त्राचे वार झाले आणि शरीर भरलं की निघून जाईल, असंच विष्णूंनी सांगितलंय. आणि वीरभद्र विष्णू एकमेकांच्या समोर युद्धासाठी उभे आहेत. वीरभद्राला दक्षाच्या यज्ञाचा विध्वंस करायचा आहे, तर विष्णूला दक्षाचा यज्ञ वाचवायचा आहे, वाचवायचा आहे असं दाखवायचंय तरी. आणि या युद्धाला प्रारंभ झाल्यावर हे घनघोर आणि महाभयंकर युद्ध असेल. आणि ते युद्ध कसं आहे, कसं होत आहे, या युद्धाचा परिणाम काय होतोय, दक्षाचं नंतर काय होणार आहे, हे सगळं बघूया पुढच्या भागामध्ये. नमः पार्वती पते, हर हर महादेव.